नमस्कार, मी हनुमान यादव, स्वाल प्रतिनिधी. आपले चिंचाळ्याचे एक शेतकरी, त्यांनी घेवड्यामध्ये आपलं Patela आहे तणनाशक वापरलेले, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सांगा बाबा.
तर माझं नाव तुकाराम आसुबा आजबे, गाव चिंचाळा. मोबाईल नंबर 9561523324.
हां, तर त्यांचं Patela वापरलं हे औषध, त्याबद्दल त्यांचं काय मत आहे हे सांगते मी.
हां हां, एक बाटली वापरलेली, ते बाटलीतलं 4-5 टाक्या पडल्यात, बाकीचं तेच ठेवलेलं आहे मी.
हां, रिझल्ट कसं?
हो, तर रिझल्ट आला मला त्याचा. हे काय आता इथं बघत होत ना,
हां, तर त्यांना पाहिजे असं अपेक्षित असा रिझल्ट आलेला आहे.
रिझल्ट आलेला आहे, रिझल्ट आलेला आहे.
सर्व प्रकारचे तण मेलेले आहेत आणि प्लस घेवड्याला वगैरे काय झालं का मामा?
काहीच नाही झालं त्याला, त्याला काहीच नाही, म्हणजे फवारला तर त्याला काहीच हे झालं नाही.
बरं.
रिझल्ट चांगला आला. उगं तसं कसं म्हणताय,
तुमचं बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगणं आहे?
काही नाही, त्यांना हेच आहे बा, म्या वापरलं आता आपल्या आसाराम सुरजीनं आणलं, तुझ्या कोण आणलं, पण ते मला उसाला दिलं, ते माघारी दिलं आणि त्यांना कुठून वरून आणलं, तर मला माझं तणच मेलं नाही मला, रिझल्ट आला आहे मला.
हां, पण तुम्हाला कसं वाटलं?
मी म्हणलं बघ बा, म्हणलं माझं बघ, मी आला आला चांगला आला म्हणूनच म्हणालो ना.
तुम्हाला ह्याचा रिझल्ट कसा वाटला पटेलाचा?
हां, तर तुम्ही शेतकऱ्याला काय सांगाल, कसं वापरावं?
हो, त्याला मी सांगणार त्यांना किंवा हे मी वापरले पण तुम्हाला रिझल्ट येतोय त्याचा, असं सांगणार ना, तसं काहीच नाही.
हां, चालेल. हो, चालतंय मंडळी, मामाला रिझल्ट चांगल्या प्रकारे आलेला आहे, तर आपणही वापरा अशी मामाची विनंती आहे.
हां, आलेला आहे, आलेला आहे. हां, हो, विनंती आहे.